तर आता आपण पोहोचलो आहोत आष्टा स्टँडवर आणि आष्टा स्टँडवरील लोकांची आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत. तर चला, आपण पहिल्यांदा फ्रूट स्टॉलवर जाऊया. तर तुमचा नगरसेवक कसा असावा असावं तुम्हाला वाटतं या?
नगरसेवक चांगला असावा, काम करणारा असावा.
काम करणार म्हणजे तुमच्या वार्डात असे काय समस्या आहेत?
आमचा वार्ड आहे महभाग. तेव्हा आमच्याकडे काही जास्त कामं नसतात. आता मळ्यातनं काय कामं करणार आहे ते?
कामं जास्त नसतात, तरी पण आपण अजून एक बघूया. हो. तर आता आपण आहोत आष्टा स्टँडवर फ्रूट मार्केटमध्ये. तुम्हाला नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
चांगला पाहिजे, विकास करणारा पाहिजे, धडाडीचा पाहिजे कार्यकर्ता. हां.
तुमच्या वार्डात, तुमच्या प्रभागात नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक हा वेळ अडचणीला आपणास मदत करणारा असावा. शैक्षणिकदृष्ट्या काही अडचणी असतील तर त्यांच्या समस्या सोडवणारा नगरसेवक असावा. एवढं.
आपला नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
सामाजिक कार्याची जाण असणारा आणि त्यानं उपेक्षित समाजासाठी न्याय आणि तळमळीनं कार्य करणारा असावा आणि त्याच्या काम करण्यामध्ये पारदर्शकता, विश्वास आणि समयसूचकता असली पाहिजे त्याच्यामध्ये. आणि त्यानं इथून पुढं काम करत असताना की सामान्य माणूस हा केंद्रबिंदू लक्षात घेऊन त्यानं प्रत्येक ठिकाणी आपल्याला लोकांच्या सेवेसाठी निवडून दिलं आहे लोकांनी, त्यांच्यासाठी काम करणारा असावा.
म्हणजे यांचं मत आहे की पारदर्शकता असावी नगरसेवकामध्ये आणि
सेवक हा सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा असावा, एवढंच.
आपल्या वार्डात नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला असं वाटतं आहे की आपल्या वार्डात नगरसेवक असा असावा की सर्वसाधारण माणसांची कामं करणारा, सर्वसाधारण जनतेची अडचण्या समजून घेणारा, अशापैकी आपल्याला नगरसेवक असावा. गरिबाच्या मदतीला धावून येणारा असा नगरसेवक आपणाला असावा सर्वसाधारण, ही जनतेची मागणी आहे.
हा काम नगरसेवक हे काम करणारे असावे, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारे असावे. कामही प्रलंबित आहेत. आमच्या गांधीनगर दत्तवसातमध्ये तिकडे डासांचा प्रादुर्भाव भरपूर आहे. तर प्रशासनानं किंवा नगरपालिकेने लक्ष देऊन डास वगैरे, परत गटारींचं हे समस्या भरपूर आहेत, हे करावे, नील करावे म्हणजे.
उद्याच्या निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडून आपल्याला अपेक्षा काय आहेत?
येणाऱ्या नवीन आपल्या नगरपालिकेच्या नगरसेवकांच्याकडून आमच्याकडे गटरींचा प्रश्न आहे. परत त्याचबरोबर डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. धूळ फवारणी, पावडर वगैरे टाकून रस्त्यांची कामं आणि बाकीचे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावावे, एवढंच आपलं उत्तर आहे.
तुमच्या वार्डात तुमचा नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं या?
माझ्या मते आता कित्येक वर्ष झाली साहेबांचे जे कार्यकर्ते किंवा नगरसेवक आहेत ते आता तर म्हणजे शिंदे साहेबांचे जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांनी भरपूर काम केलं आहे. त्यामध्ये आमच्या वॉर्डातील सतीश माळी साहेब हे एक सुजाण आणि नागरिकांची जी समस्या जाणून घेणारे एक चांगले नगरसेवक आहेत. त्या प्रकारे जशी साहेबांची कारकीर्द होती, साहेबांच्या ह्याच्याप्रमाणे साहेबांनी जसं काम केलं तसे काम करणारे नगरसेवक असावीत, नगराध्यक्ष असावीत, ही आमची मनापासून इच्छा आहे. जे जयंतराव आपले शिंदे साहेब जसे होते त्याचे एक सुजाण नगरसेवक असावा. प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक आपल्या वार्डातल्या माणसाची किंवा स्त्रियांची समस्या काय जाणून घेणारा नगरसेवक असावा, ही आमची मनापासून वार्डातले सर्व स्त्रिया आणि पुरुषांची इच्छा आहे.
तर आपण आष्टा स्टँड व दुधगाव नाका येथील आपण सर्वे केला आणि त्यामध्ये आपल्याला असं निष्पन्न झालं की कार्यकर्ता, नगरसेवक हा लोकांची कामं करणारा असावा. कॅमेरामॅन सतीश शिंदेसह खंडू चव्हाण.